मित्रो, तुम्ही हा सुंदर समुद्रकिनारा पाहिलात, कांदळवन पाहिलं. इतकं सुंदर निसर्गाने आपल्याला दिलं आहे. हा एक स्वर्गीय भूमी आहे Kokan म्हणजे. पण मित्रो, दुसऱ्या बाजूला काही माणसं मात्र इथे हे करायला येतात, कचरा फेकतात, दारूच्या बाटल्या फेकतात आणि इथले समुद्र कण- किनारे घाण करून टाकतात. त्यामुळेच मित्रो, आपण लोकेशन देणं टाळत असतो. तुम्ही एक पर्यटक म्हणून इकडे या, इथल्या निसर्गाचा आस्वाद घ्या, पण इथे येऊन हे असं करू नका, घाण करू नका. कारण आपल्याला आपलं Kokan जगापर्यंत एक चांगली भूमी, एक निसर्गसंपन्न भूमी म्हणून पोचवायचं आहे. कोकणात वाईट प्रकल्प येऊ नये म्हणून एकीकडे आपण आंदोलनं करतो, एकीकडे आपण म्हणतो की कोकणामध्ये प्रदूषण होऊ नये, कोकणाची जी भूमी आहे तिथलं जंगल, समुद्र, नद्या सगळ्या शाबूत राहाव्यात, Kokan वाचवायला हवं. आणि दुसरीकडे आपल्यातलीच काही माणसं इथे येतात आणि ती अशी घाण करतात. हे कोणी फॉरेनर फॉरेनवरून आणलेली माणसं नाही आहेत, ही महाराष्ट्रातली आणि आजूबाजूचीच माणसं इकडे फिरायला येत असतात आणि ती आपल्या कोकणात जर अशी घाण करत असतील तर मात्र या कोकणात फिरायला कोण येणार? तर मित्रो, इथल्या लोकं छान जगतायत आजपर्यंत, तर त्यांना आपण डिस्टर्ब नको करूयात. त्यांची एक जी लाईफस्टाईल आहे ती बघायला, अनुभवायला आणि अभ्यासायला येऊयात. कांदळवनं पाहूयात, निसर्ग पाहूयात, पण घाण नको करूयात. तेव्हा Kokan आमचं असं.